हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहा. तर चला, माझे केस बाहेर येतात, हे आवाज कमी कर गं.
किती मोठा आहे तो
तर बघा, आज आहे दत्त जयंती. तुम्हा सगळ्यांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दुपारी बारा वाजताच दत्ताचा जन्म होतोय, त्यामुळं कोण कोण आज उपवास धरतंय, कोण कोण दुपारी बाराच्या नंतर मग जेवण करते. तर आज बघा संध्याकाळच्या दिवाबत्तीचा टाईम झाला. दिवसभर काही शूट केलं नाही, पूजा पण आज काही शूट केलं नाही. आज दोन्ही पूजा सोबतच मांडलेत. लक्ष्मीचे फोटो ठेवला आहे आणि त्याच्याच बाजूला स्वामी समर्थाचे फोटो ठेवला आहे आणि दोन्हीकडे दोन समया लावलेत.
किती हवर असतो तुझ्याकडे एवढं टाकायचं म्हणतो बाबा ह्याच्यातलं सुद्धा एवढं टाक एवढं
आता नैवेद्याची तयारी चालू आहे. आता स्वयंपाक वगैरे करायचा आहे, स्वयंपाक करायला चालू आहे. आता माझ्या मागे शिलाईचा लोड असल्यामुळे मला काहीच शूट करायला नाही जमलं.
चिरून
आवाज येतोय त्यामुळे मग मी घातलं गळ्यामध्ये. तर चला, नैवेद्य दाखवताना भेटू आता आपण.
मम्मा उद्या मला अंगठी द्या.
पूजा बघा आमची. दत्त जयंतीचा व्हिडिओ आहे हा. खूप उशिरा येतोय, मला माहिती आहे सगळं. मग त्या दिवशी व्हिडिओ शूट पण नाही केला काहीच, कारण आता सध्या लग्न सराई चालू आहे. माझ्या मागं ब्लाऊज पण आहेत खूप सारे, त्याच्यामुळे मग जास्त शूट करणं होत नाही. आता थोडे थोडे व्हिडिओ शूट करते आणि त्याचे एकत्र करून तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करते. कारण मी जर व्हिडिओ नाही टाकले ना, जेवढी मेहनत आत्तापर्यंत केलेली तेवढी सगळी मेहनत माझी वाया चालली आहे. त्यामुळे मला एखादा एखादा तरी व्हिडिओ टाकावा लागायला लागले. तर असो, आज पानपुरी करायचा बेत होता, त्यामुळे मग मी बाहेरून म्हणजे पुदिना आहे तो थोडा थोडा तोडून घेतला आणि नंतर मग व्हिडिओ काही शूट केला नाही पुदिन्याचा पण, कारण मला इकडं माझा फोन चालू होता आणि त्यातल्या त्यात मी इकडं कसं होतं आहे ना, मी इथं शिवत बसले ना तर किचनमध्ये पोरी काहीतरी जाऊन करतात, मग अर्धा व्हिडिओ घे घे घेता येत नाही. अगं तळायचं काम म्हणा, पाणी बनवायचं म्हणा, ते पोरी करतात, त्याच्यामुळे व्हिडिओ नाही घेता आलं. मी स्वतः सगळं करत असले ना तर मग व्हिडिओ मला घेता येतो, पण तसं नाही झालं. तर इथं सगळं समोने निम्मं बनवलं होतं, मी निम्मं बनवलं होतं. थोडाफार शिवानीचा पण हात लागला होता, त्यामुळे मला व्हिडिओ करायला नाही जमलं. पण आज ना पाणीपुरीची पार्टी होती, खूप दिवस झाला पाणीपुरी केली नव्हती, त्याच्यामुळे मग पूर्ण घरामध्ये ना चिंच हुडकली, चिंच कुठं ठेवली पण सापडलीच नाही. पूर्ण घरात चिंच हुडकली पण चिंच काय सापडली नाही. बिना चिंचाचंच पाणी बनवावं लागलं. पुदिना, काळं तिखट, हे काळं मीठ, पुन्हा अजून हिरवी मि मिरची वगैरे टाकून एकच पाणी बनवलं आणि त्याच्यामध्ये पेंडखजूर जी असते तर त्याचंच पाणी टाकलं. म्हणजे गोड आणि तिखट दोन्ही एकच पाणी केलं. शेव आणली बाहेरून, बटाट्याची भाजी केली वाटाणे वगैरे टाकून, म्हणजे बटाटे नुसतं मिक्स केलं सगळा मसाले वगैरे टाकून, चाट मसाला, पानपुरी मसाला हे ते टाकून बटाटे बनवलं.
तेच आता खायला चालू आहे. खूप दिवसातून पानपुरी खाते, कारण खेडेगाव असल्यामुळे इथं पानपुरी काही भेटत नाही. सिटीला कसं असतं, खाऊ वाटले की चला गाड्यावर, खाऊ वाटले की चला गाड्यावर. <laughs> इथं नाही तसं जाता येत कुठं खायला, आवर्जून असेच घरी आणावी लागते. तसे तर गाड्यावरच्यासारखी आपल्याला म्हणजे घरी तशी टेस्ट नाही होत, किती बी नाही म्हणलं तर थोडा का होईना बदलच असतो. घरी पण खूप छान लागते. पण आम्ही जी पानपुरी आणतो ना तर ती पाणीपुरी आणि गाड्यावरच्या पानपुरीमध्ये फरक आहे, कारण ही जी पानपुरी आहे ती थोडीशी निब्बर असते आणि गाड्यावरची आहे ती जरा मऊ असते. त्यामुळे तशी पण पानपुरी बेकरीमध्ये वगैरे भेटते, पण आम्ही नाही आणली, हीच आणतो कधी पण बाजारात भेटते म्हणून. तर असो, हे शिवानीचा बड्डे होता त्या दिवशी हे झाड आणलं होतं. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे, कालचा व्हिडिओ काही शूट केला नाही, फक्त पाणीपुरी पुरताच व्हिडिओ शूट केला होता. तर बड्डे दिवशी झाड लावायचं म्हणून हे खरं तर आणलं होतं विकत, फुलाचं झाड आहे. ह्या फुलाचं नाव मी त्या दिवशी पण म्हणले होते, मला काही माहीत नाही. आणल्यापासून पाण्यात ठेवलं होतं, तर पाण्यात ठेवल्यापासून बघा त्याला दोन तीन पानं फुटलेत चांगले छान असे. तर आता ती मातीत लावायला चालू आहे, कारण त्याला कुंडी नव्हती. थोडी मोठी साईजची कुंडी आणायची होती पण काही भेटलीच नाही बाजारामध्ये आमच्या. त्यामुळे मग जी भेटली तीच आणली आणि त्यातच म्हणलं चला तात्पुरतं लावू, नंतर जास्तच जर मोठं व्हायला तर मग नंतर दुसरा कशात तरी लावता येईल. त्यामुळे मग तात्पुरतं त्याच झा त्याच कुंडीमध्ये लावायला चालू आहे, जी नवीन आणली ती. आणि बड्डे असला ना तर बड्डे दिवशी आपल्या आपल्या हातानं आठवण म्हणून एखादं झाड लावावं. म्हणजे असं म्हणतात की जसं जसं झाड म्हणजे मोठं हिरवंगार फुलल तसं आपल्या आयुष्यात पण झाडासारखे म्हणजे झाडासारखी प्रगती होते. अगर झाडासारखं जसं फुल उमलतं ना तसं आपल्या आयुष्यात पण काहीतरी फुलासारखं येईल आयुष्यात पण काहीतरी एकदम असं छान. त्यामुळे मग बड्डे दिवशी एखादं तरी झाड लावावं असं म्हणतात, मी ऐकलं आहे असं कुठंतरी. त्यामुळे ही शिवानीसाठी आवर्जून झाड आणलं होतं, तर ते काही त्या लावणं झालं नाही. तर फायनली काल दत्तजयंतीच्या दुसऱ्या दिवशी लावलं होतं. आणि ते जेवणाचा मेनू बघा काय होता, मेथीची भाजी, चपाती आणि त्याच्याबरोबर काय होतं, चिकूचा ज्यूस होता. आणि मग संध्याकाळी कांदा भजी केले होते, कारण कधीतरी मूड फिरला ना तर काही पण खा म्हणजे करत असतो, खात असतो. आणि तसं पण थंडीच्या दिवसात ना तेलकट खाल्लेलं चांगलं असतं आपल्या शरीरासाठी पण आणि चेहऱ्यासाठी पण, कारण तेलकट तूप तूप म्हणा तेल म्हणा जर खाल्लं ना जास्त प्रमाणात तर आपली त्वचा जी आहे तर ती असं जास्त कोरडी होत नाही आणि उलत नाही जास्त असं म्हणतात. त्यामुळे मग आमच्यात जास्त प्रमाणात तेलकटच होतं. तसंच जास्त तेल पण चांगलं नसतं, चरबी वाढते असं म्हणतात तेलानं. कधीतरी ठीक आहे, जिभेचे चोचले भरपूर असतात माणसाचे, रोज रोज भाजी भाकर खाऊ वाटत नाही माणसाला, त्यामुळे मग काहीतर काहीतर नवं जुनं चालू असतं आमच्यात पण. तर इथं संध्याकाळी ना शिवानीनं फेसवॉश बनवलं होतं, घरातल्याच सामानापासून तांदळाचं पीठ, त्यात मध वगैरे काय काय टाकलं होतं. तिची मिट्टी असती, मम्मी काहीतरी चेहऱ्याला लावत जा, काहीतरी चेहऱ्याला लावत जा म्हणून, कारण चेहऱ्यावर थोड्याफार सुरकुत्या येतात माझ्या. सुरकुत्यासाठी रामबाण उपाय खूप छान आहे घरगुती. मध, हळद आणि थोडंसं त्यात दूध टाकायचं आणि ते लावायचं. छान आहे, पण मला नाही लावणं होत, मला आधीच कंटाळा येतो खूप सारा. पण एवढंच करते तरी आमच्यात आमच्या बहिणी आणि बहिणी म्हणतात की तुम्ही चेहऱ्यासाठी खूपच करताय, चेहऱ्यासाठी खूपच करताय, पण नाही करत कारण मला खूप कंटाळा येतो करायचा. कधीतरी असा शिवानीनं मग केलं ना तर मग मी लावते कधीतरी. तसं पण चेहऱ्याची काळजी आपण नाही घेणार तर कोण घेणार? चेहऱ्याची जर काळजी घेतली तर आपल्याला पण छान वाटतं, मधून प्रसन्न वाटतं. मन प्रसन्न राहण्यासाठी आपण देवपूजा करतो, देव देवधर्म करतो, नवीन नवीन झाडं लावतो, फुलाचे झाडं लावतो, फुलं तोडण्यात आपल्याला आनंद वाटतो, देवपूजा करण्यात आनंद वाटतो, बाहेर फिरायला जाण्यात आनंद वाटतो. तसंच आपल्या चेहऱ्यावर सुद्धा ना आपल्या मनाला जसे आपण आनंद ठेवतो तसे चेहऱ्याला कधीतरी आपण असं म्हणजे फेसवॉश वगैरे केलं ना तर आपला चेहरा पण आपल्याला छान म्हणजे एकदम तेजस्वी छान असा वाटतो. त्याच्यामुळे मग त्याच्यामुळे पण चेहऱ्यावर ग्लो येतो आणि मन शांत असेल ना तर चेहरा पण शांतच राहतो. <laughs> त्याच्यामुळे मग कधीतरी मी असं लावत असते, सारखं तर मला नाही होत लावणं. तर असो, जाऊ द्या, आता आपल्या चेहऱ्याची काळजी आपण घ्यायलाच पाहिजे. कसं पण येड्यावाकड्या आता पहिल्यासारखं नाही राहू वाटत, थोडंफार का होईना आपल्या आपल्या चेहऱ्यासाठी काहीतरी करावं लागतं. शिवानीसाठी खरं तर शक्य होतं हे, मला तर नाही होत शक्य काम सोडून. व्हिडिओ बघणाऱ्याला वाटत असेल की सारखाच ह्याने शिलाईचा लोड आहे लोड आहे म्हणते तर असा टाईमपास करतात, वाटत असेल बघणाऱ्याला. कारण मी बरंच गिराईक माघारी पाठवते. जेव्हा मला गिरायकाची गरज होती तेव्हा गिराईक नव्हतं आणि आता गिराईक आहे तर आता मी माघारी पाठवते. तेवढा लोड मला एकटीला कव्हर होत नाही त्यासाठी. पण असं बघितल्यावर माणसाला वाटतं की असं हे नाही करतात आणि आमचे ब्लाऊज घेत नाहीत शिवायला वाटत असेल. पण असो, जाऊ दे, आता थोडाफार स्वतःसाठी पण वेळ द्यावा लागतं. कंटिन्यू काम पण करून नाही जमत. काम तर काय आयुष्यभर चाललेलंच आहे, पण स्वतःकडे वेळ कधी द्यायचा, स्वतःला पण थोडाफार वेळ द्यायला पाहिजे. तर आता हे मी लावून घेतला आहे फेसवॉश सगळा, हे ठेवायचा दहा ते पंधरा मिनटं आणि नंतर धुवून काढायचा. तर आता मी धुवून आले तर माझी मला चेहरा एकदम फ्रेश आणि छान वाटत होता. संध्याकाळचा टाईम होता हा, मस्त वाटत होता माझी मला चेहरा. तर असो, चला आता व्हिडिओचा एंड करायचा टाईम झाला. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला सबस्क्राईबर करायला विसरू नका. म्हणजेच दोन दिवसाला का होईना येणारे येणारे जे व्हिडिओ आहेत तर तुमच्या तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आव आवडला असेल तर एक लाईक तरी नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला. तर असो, बाय. श्री स्वामी समर्थ.